नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण पाहणार आहोत अगदी साध्या पद्धतीने भेंडीची भाजी झटपट कशी तयार होईल अशी भाजी. तर ही भेंडी जी आहे तर ही लहान मुलांना सुद्धा खूप आवडेल, त्यामुळे टिफिनला देण्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. अगदी वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर ही भाजी चला मग आता आपण झटपट कमी वेळात कमी इन्ग्रेडियंटमध्ये आपल्याला ही भाजी कशी करायची ती पाहायची. तर पहिल्यांदा बघा मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. अगदी ताजी भेंडी आहे, हिरवीगार अशी. तर बघा आता एकाच हाताने आपण हे टोक एक लगेच मोडू शकतो, म्हणजेच आपली ही भेंडी जी आहे खूप फ्रेश आहे. तर 2 ते 3 पाण्याने ही भेंडी आपल्याला धुवून घ्यायची, कारण धुतल्यानंतर बघा 2-3 वेळा खराब पाणी निघतं. तर धुवून बघा आता ही भेंडी जी आहे ती स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहे चांगली. आता ती भेंडी आपण कॉटनच्या कपड्याने कोरडी करून घ्यायची, म्हणजे पुसून घ्यायची आहे, म्हणजे ओलसर जास्त ठेवायची नाही. आता ही भेंडी कोरडी केल्यानंतर बारीक अशी आपल्याला कापून घ्यायची, दोन्ही टोकं काढून टाकायचे आणि मधला भाग जो आहे तो बारीक असा कापून घ्यायचा. त्यात किडके जे असेल तर ते बघा नीट, अळ्या असतात तर ती किडके जे असेल तर बाजूला काढून घ्यायचं. तर भेंडीची भाजी आपली कापून तयार झालेली आहे. आता आपण भेंडीची भाजी फोडणी देऊया. तर एक कढई मी गॅसवर ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकले, मोहरी टाकली थोडीशी, जिरे घातले, हिंग घातलेला आहे आणि भरपूर असं आपल्याला लसूण त्यामध्ये घालायचं. तर आता ही भाजी अगदी कमी इन्ग्रेडियंट वापरून आपण करणार आहोत, म्हणजेच त्याला छान असा वास येण्यासाठी आपण भरपूर असा लसूण घालायचा. तर तुम्ही लसूण ठेचूनही घालू शकता किंवा असा छोट्या छोट्या आकारात कापून घालू शकता. तर आता बघा गुलाबी रंगावर येईपर्यंत चांगला असा मंद गॅसवरती आपल्याला हा लसूण तळून घ्यायचा, म्हणजे भेंडीला छान असा लसणाचा वास येईल. आता एक मोठा असा आपल्याला लाल टोमॅटो बारीक कापून घ्यायचा. तर आता आपण त्यामध्ये लाल तिखट घालायचंय. मी 1.5 चमचा लाल तिखट घालते. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तुम्ही ते कमी जास्त करू शकता. हळद घालायची. मध्ये मध्ये माझा थोडासा कॅमेरा बंद पडला होता त्यामुळे काही दिसत नाहीये, तर मी सांगते तुम्हाला. त्यामध्ये थोडीशी हळद घातली मी आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता असंच तेलामध्ये हे हलवून घ्यायचं आणि उलटण्याने हे टोमॅटो मऊ पडल्यानंतर स्मॅश करून घ्यायचं आणि हलवत राहायचं. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली, थोडासा लालसर रंग येण्यासाठी. आता टोमॅटो हे छान स्मॅश झालंय त्यामध्ये आणि आता आपण ही भेंडी, चिरलेली भेंडी त्यात घालून घेऊया. तर आता ही भेंडी त्यामध्ये घातल्यानंतर सगळं आपण मिक्स करून घ्यायचं.
आपण बघा त्यामध्ये कांदा घातलेला नाहीये, काही काही मुलांना कांदा आवडत नाही. अगदी सिंपल साध्या पद्धतीने अगदी छान अशी बनेल अशी आपण ही भेंडीची भाजी करणार आहोत. तर ही तोंडी लावण्यासाठी सुद्धा आणि पोळीबरोबर खाण्यासाठी सुद्धा छान लागते. तर आता हे सगळं हलवून घ्यायचंय आपल्याला, एकत्र करून घ्यायचंय. आता कुणी कुणी चिकट न होण्यासाठी त्यामध्ये दही घालतं, कुणी लिंबू पिळतं, तर काही गरज नाही आपल्याला. आपण टोमॅटो घातलं त्याचाच आपल्याला छान अशी चव येते ह्या भेंडीला. लसूण भरपूर वापरायचा आहे, म्हणजेच ही भाजी खूप छान होते. आता सगळं आपण एकत्र करून घेतलंय आणि ताट ठेवलंय त्यावरती झाकून. तर 2 मिनिटांनी आपण बघतोय आता. आता भेंडीला हळूहळू थोडं थोडं पाणी सुटायला लागलंय. अगदी थोडीशी आता बघा चिकट व्हायला लागली ही भेंडी. थोडंसं परत हलवून घेऊन परत त्यावरती आपण झाकण ठेवायचंय. आता 2-2 मिनिटांनी आपण मात्र थोडंसं हलवून घ्यायचंय, कारण खाली लागण्याची शक्यता असते. कारण आपण त्यामध्ये पाणी घातलेलं नाहीये, तेलावर आणि त्याच्यात सुटलेल्या पाण्यावरती आपल्याला ही भेंडी शिजवून घ्यायची. तर बघा आपण परत हलवून घेतोय. तर बघा आता अजून जास्त चिकट झालेली आहे ही भेंडी, पण अजिबात घाबरायचं अजिबात कारण नाही. ही परत चिकटपणा नंतर कमी होतो. बघा भरपूर असं चिकट झालेली आहे, ओलसर झाली, तार धरली जाते. परत आपण झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घ्यायचंय. बघा आता खूप असं चिकट झालेली भेंडी जी आहे बघा, आणि भेंडी सुद्धा आता आपल्याला थोडीशी कमी वाटते, म्हणजेच शिजत चाललेली आहे भेंडी त्याच पाण्यामध्ये. पुन्हा त्यात झाकण ठेवायचंय त्यावरती. आता पुन्हा 2 मिनिटांनी बघूयात. तर बघा आता एकदम मोकळी सडसडीत अशी आपली ही भेंडीची भाजी तयार झालेली आहे आणि मस्त असा लसणाचा वास सुटलाय घरभर. पण पूर्ण भाजी होईपर्यंत गॅस मात्र कमीच ठेवायचा, कारण खाली लागली जाते. तर आपली भेंडीची भाजी ही छान तयार झालेली आहे, अगदी मोकळी सडसडीत अशी खाण्यासाठी. तर वरण भाताबरोबर तुम्ही तोंडी लावू शकता, मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता, पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आता ही भेंडीची भाजी जर तुम्हाला आवडली असेल, आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.